स्वर्गीय रत्नप्रभादेवी मोहिते पाटील उर्फ अक्कासाहेब यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त आणि जयसिंह उर्फ बाळदादा यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आणि मदनदादांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं लावणी स्पर्धेचं akluj येथे आयोजन करण्यात आलेलं होतं.
माझ्या
स्वतः बाळदादा आपल्यासोबत असणार आहेत. दादांशी आपण संवाद साधणार आहे. दादा, सर्वप्रथम आपल्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा. खरं तर आज गेली सत्तावीस वर्ष झालं आपण लावणी स्पर्धेचं नियोजन आयोजन करताय आणि खऱ्या अर्थानं लावणीचं जोपासक म्हणून आणि लावणीला लोकाश्रय राजाश्रय मिळवून देण्याचं खरं कार्य अकलूजमधून झालं आहे. सत्तावीस वर्ष आपण हे नियोजन केलं. दादा, आजच्या लावणी स्पर्धेचा अनुभव पाहायचं झालं तुमच्या नजरेतून तर काय सांगाल?
आत्ता ह्या वर्षी जी स्पर्धा झाली त्या स्पर्धा होत चालू असताना मला पंधरा वर्षापूर्वीची लावणी आठवली. म्हणजे राजश्री नगरकर असतील, मा माया खोटेगावकर असतील किंवा मीना अमिना पर परभणीकर, ह्या वेळचा जो काळ होता तो ह्या लावणी स्पर्धेचा परमोच्च असा काळ होता. म्हणजे त्यावेळेस नंबर काढायचा म्हणजे अर्धा गुण एक गुणावर नंबर निघत होते. त्याच पद्धतीचं स्पर्धा ह्या वर्षी झालेलं आहे. त्यामुळं आम्हाला विशेष आनंद वाटला की त्या सुरुवात केल्यानंतर पहिल्या दिव वर्षापासून त्या स्प स्पर्धेनं एक उच्चांक गाठलेला आहे. आता पुढच्या वर्षी ह्याच्यापेक्षा आणखीन सरस का कार्यक्रम होईल.
म्हणजे आता लावणी स्पर्धेच्या बाबतीत असं थोडीशी चर्चा होत होती की याच वर्षी लावणी स्पर्धा होतील, परंतु पुढच्या वर्षी होतील की नाही असं कलाकारांमध्ये सुद्धा संभ्रम होता दादा, पण तुम्ही तो आता संभ्रम कलाकारांमधून दूर केला आहे. अनेक कलाकार पार्टीशी आम्ही संवाद साधला, त्यावेळेस दादांनी आणि स्वरूपाराणींनी आता लावणी स्पर्धा सुरू केलेली आहे आणि कलाकारांची इच्छा आहे की ही लावणी स्पर्धा अशी सुरू राहावी आणि बक्षीस नाही मिळालं तरी चालेल, नंबर नाही मिळाला तरी चालेल, याविषयी काय सांगाल?
मी पुढारी नाही, मला खोटं बोलायला येत नाही. एकदा दिलेला शब्द आम्ही खरा करत असतो. गेले पन्नास वर्ष आम्ही akluj परिसरामध्ये दिलेला शब्द खरा करत असतो. आज सांगायला आनंद झाला होईल की पुढच्या वर्षीच्या स्पर्धेसाठी माझ्याकडं दहा पार्ट्याचे बुकिंग झालेलं आहे. नवीन पार्ट्या जुन्या आहेत, जुन्या ज्या आहेत आत्ता यावर्षी आलेल्या सतरा पार्ट्या, त्याशिवाय सोडून दहा पार्ट्याचं पुढच्या वर्षीचं बुकिंग झालेलं आहे.
यावर्षी खास करून तुम्ही जुन्या ह्याच्यातल्या आठवणी, लावणी ज्यावेळेस परमोच्च ह्याच्यावरती होती त्या सर्व कलाकारांची तुम्ही नावं सांगितली, पार्टींची नावं सांगितली, या वर्षीची विशेष पार्टी आपल्या नजरेतून कोणती असेल?
हा परीक्षा कशासाठी नेमला जातो?
परीक्षकासाठी निवडला जातो, त्याचा ज्यांनी गुणदान दिलेला आहे ते साचेबंद आहे आणि त्याला त्या साच्यामध्ये केलं का नाही ते बघून ते गुणदान होतं. आणि मी परीक्षक नेमला असतील तर त्या परीक्षेवर हरकत घेणं मला मान्य नाही.
परीक्षकांवरती हरकत नाही. आपला सत्तावीस वर्ष आपण लावणीतील बारीक सारीक गोष्टीकडे पाहता
मी ज्या वेळेस असेल त्यावेळेस प्रत्येक कलाकाराला सांगतो, हे तर चुकला
आणि तेच कलाकारांना अपेक्षित आहे. अनेक कलाकारांनी
नाही, हे तर चुकला. मी सांगत होतो, आत्ता एका पार्टीतल्या दोन कलाकार अजिबात ओठ आलोच नव्हते, म्हणजे ते आमच्या लक्षात आलेलं आहे. आणि कुठला कार्यक्रम करत असताना माझा एक स्वभाव आहे की चांगलं काय आहे त्याच्यापेक्षा यात चुका काय आहेत ते पाहण्याचा मला दृष्टिकोन आहे. आणि निश्चितपणे आत्ता पहिल्या क्रमांकाच्या तीन पार्ट्या निघाल्या, तिन्ही पार्ट्याने अत्यंत उत्कृष्टपणे काम केलं आहे. मला वाटतं पिंजरा ह्याचं आहे, त्यांचे जे मालक होते, आमचे मित्र होते बापू, त्या बापूंच्या अपेक्षा होती की माझ्या पार्टीला कमीत कमी पाचवा तर नंबर मिळावा, पण यावर्षी बापूंचे चिरंजीव आणि त्यांच्या सर्व कलाकारांनी पहिला क्रमांक घेतला. निश्चितपणे बापूच्या आत्म्याला शांती मिळाली. आणि समसापूरकर असतील किंवा निवांबिका एका कलाकारांना ग्रुप पार्टी, त्यांनी मनापासून काम केलं. आता नो आंबिका जे आहे आपला चौफुल्या, चौफुल्या पार्टीची एक चूक झाली. त्याने जर मुजरा मुजऱ्यामध्ये ती जवानाचं घातलं नसतं तर ती पार्टी एक नंबरला गेली असती. ते पार्टी एक नंबरला गेली गेली असते. मग जवानाचं घातलं, त्या मुजऱ्यामध्ये जवानाचा काय संबंध येत नाही. विशेष सोडून विशेष सोडून त्याने जवानाचं घातलं, त्यामुळेच माझ्या अंदाजाप्रमाणे तिथं त्यांचे मार्क कमी झाले आणि त्यांचा खरा एक नंबरचा नंबर तिथे गेला त्यांचा चौफुल्याच्या पार्टीचा. म्हणजे पार्टी अत्यंत उत्कृष्ट होते, सगळ्या कला म्हणजे सगळ्याच तिन्ही पार्टीतले कलाकार उत्कृष्टपणे काम केलं. अगदी त्यांची देहबोली एकदम हे होते की कलाकार कसा असावा त्या पार्टीच्या कलाकार पाहिल्यानंतर दिसून येतं.
तर लावणी स्पर्धेच्या निमित्तानं जयसिंह उर्फ बाळदादांनी सगळं काही सांगितलेलं आहे. परीक्षक
कलाकाराची देह शरीर बोली ती सांगत असे कलाकार कसा आहे. इथं आम्ही बसल्यानंतर कलाकार स्टेजवर आल्यानंतर आम्ही सांगतो ही पार्टी कशी होणार.
तर बाळदादा फक्त लावणीचे जोपासक नाही तर खऱ्या अर्थानं अभ्यासकसुद्धा आहेत आणि त्याच अर्थानं आत्ता लावणीतील ज्या काही बारीक सारीक आहेत आणि अतिशय प्रेमानं कलाकारांना त्या चुका दाखवत असतात आणि निश्चितपणानं कलाकार त्या चुका सुधारून पुढच्या वर्षीची तयारी करत असतात. दादा, आपण वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.
हां, पुढच्या वर्षी लावणी स्पर्धा होणार आहे, आम्ही खोटं बोलत नाही, मी पुढारी नाही. आत्ता ते ह्याच्यात सांगितलं चौफुल्यातलं ह्याच्यात काय तर राम मंदिर काय तसं काय तर केलं, तसं आम्ही काय करत नाही.
कॅमेरामॅन अजित खडकेसह मी रमेश शिरसट, akluj.